गुरुपौर्णिमेनिमित्त दत्तनगरातील पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांच्या वेदश्रुती निवासस्थानी गुरुपूजा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. वेदश्रुती पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतुलू यांनी ज्योतिष पौराहित्य व आत्मज्ञान विद्या बुद्धी मेधा प्रज्ञा मंत्रतंत्र यंत्र विद्या प्रदान केलेल्या सर्व सद्गुरूंना परमगुरु परमश्रेष्ठ गुरु परात्पर गुरु चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुपौर्णिमा पर्वदिवस गुरुपूजा करण्यात येते. यानिमित्त भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी गुरूंना वंदन केलं.
ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजामूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुर्वाक्यम मोक्षमूलम गुरुकृपा. आज आमच्या जिल्हा पंतुलूच्या घराण्यावरती ज्या ज्या गुरूंनी विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, यश प्राप्त होण्यासाठी ज्यांनी विद्या प्रदान आम्हाला केलेल्या आहेत, तंत्रशास्त्र, यंत्रशास्त्र, मंत्रशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वेदशास्त्र परिपूर्ण होण्याकरिता ज्या सद्गुरूंचा आमच्यावरती कृपा आशीर्वाद आहे, ज्या सद्गुरूंनी दाखविलेल्या मार्गावरती आमची पाचवी पिढी चालत आहे, त्या सद्गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सालाबादप्रमाणे यंदाही आमच्या जिल्हा पंतुलूंच्या निवासस्थानी सद्गुरूंची महापूजा करण्यात आलेली आहे. गुरुपौर्णिमा व्यासपौर्णिमा निमित्त आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद देऊन सद्गुरूंची कृपा अनुग्रह देण्यात आलेली आहे. सालाबादप्रमाणे यंदाही हा दिवस आम्ही अत्यंत उत्साहाने भजन, नामसंकीर्तन, वेदमंत्राद्वारे दिवसात परिपूर्ण असा संपन्न करीत आहोत.
सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने 12व्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार 18 जुलै ते सोमवार 22 जुलैपर्यंत शनिवारी सकाळी 8:05 श्री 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 1008 जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी 3 वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.